जयशंकर. सद्गुरू शंकर महाराजांच्या या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी वृतिका अतुल पवार. आपण ऐकणार आहोत शंकर महाराजांच्या जीवनातील काही सत्यकथा आणि त्यातील आजची आपली कथा म्हणजे सद्गुरू शंकर महाराजांची 13 वचने. जय शंकर. अरे तू माझ्या भक्तीत दंग तर हो, मी तुझे सारे मार्ग मोकळे करीन. तू माझ्यासाठी आयुष्य तर अर्पण कर, मी तुझ्यावर कृपेचा वर्षाव करीन. तू माझ्याबद्दल जगाला सांगून तर पहा, मी तुला प्रचंड ताकद देईन. तू माझ्या चरित्राचे पठण तर करून पहा, मी तुला ज्ञानाचा सागर देईन. तू मला तारण करता मानून तर पहा, मी तुला सर्व बंधनातून मुक्त करीन. तू माझ्या भक्तीत रंगून तर पहा, मी तुझे सारे जीवन आनंदित करीन. तू माझे कार्य करायला उभा तर राहा, मी तुला जगात कीर्तिवान करीन. तू माझे भजन करून तर पहा, मी तुझ्यावर सौख्याची बरसात करीन. तू माझ्या मार्गाने मार्गक्रमण तर कर, मी तुला जीवनाचा मार्ग दाखवीन. तू माझा वेध घेऊन तर पहा, मी तुझ्यासमोर माझे सर्व रहस्य क्लीन. तू माझा होऊन तर पहा, मी तुझी नौका भवसागरातून पार करीन. तू माझ्यासाठी खर्च तर करून पहा, मी तुझ्या पुढे कुबेराचे भांडार उघडीन. तू माझ्याजवळ एक पाऊल पुढे ये, मी तुझ्याकडे 10 पावले धावून येईन. तर भक्त, ही आहेत आपल्या महाराजांची 13 वचने. जय शंकर.